हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण घरच्या घरी कुरकुरीत असा मेदूवडा बनवणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे सकाळी 11 वाजता उडदाची डाळ अर्धा किलो भिजत ठेवली होती आणि संध्याकाळी 5 वाजता मी आता इथे बघते तर बघू शकता डबल प्रमाणात ही फुगली गेली आहे आणि चांगली भिजली आहे सुद्धा. आता आपण याच्यातलं पाणी काढून घेऊया आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढ्या प्रमाणात तुम्ही भिजत घालू शकता. मी ते अर्धा किलो भिजत घातली होती. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी डाळ घालून घेऊया आणि जास्त पाणी नाही घालायचं, पाणी तर अजिबातच घालायचं नसतं, पण आपण इथे एखादा चमचा पाणी घालून घेऊया आणि मिक्सरला बारीक करून घेऊया. आपल्याला जास्त पातळ बॅटर बनवायचं नाही, एकदम घट्ट बॅटर बनवायचं आहे. हे बघा, तर अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हे एका भांड्यात काढूया आणि अशाच पद्धतीने बाकीची सुद्धा राहिलेली डाळ आपण बारीक करून घेऊया मिक्सरला. हे मेदूवडे बनवण्यासाठी खूप सोपे आहेत. जास्त पाणी घालायचं नाही हे लक्षात ठेवा, एखादा चमचा. तर इथे मी अर्धा किलो डाळ ही वाटून घेतलेली आहे. बघू शकता एवढं पीठ झालेलं आहे इथे. आता मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडेसे जिरे घालून घेते. ही डाळ वाटत असताना तुम्ही त्याच्यामध्ये लसूण, मिरची किंवा आलंसुद्धा घालून वाटू शकताय, पण इथं आपण प्लेन बनवतोय. तर फेटून घेऊया. एकाच दिशेने आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ते फ्लफी होईल आणि मेंदूवडे चांगले फुगतीलसुद्धा. हे बघा, एकाच दिशेने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे मस्तच. आता आपण हे झाकण ठेवूया आणि 5 मिनटं असंच बाजूला ठेवू द्या. तर 5 मिनिटांनी आता तुम्हाला मी दाखवते. आता पीठ व्यवस्थित झाले की नाही ते कसं समजायचं, तर एका बाउलमध्ये मी ते पाणी घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं पीठ सोडायचं. जर विरघळलं नाही तर समजायचं इथे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण मेंदूवडे बनवण्यासाठी हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हाताला पीठ चिकटणार नाही. आणि अशा पद्धतीने थोडंसं पीठ हातात घेऊन अशा पद्धतीने दोन्ही हातावर आपल्याला हा गोळा बनवायचा आहे. बोटाला थोडंसं पाणी लावायचं आणि छिद्र पाडायचं आणि अंगठ्याच्या सहाय्याने व्यवस्थित आपल्याला छिद्र पाडून तेलामध्ये सोडायचं आहे. म्हणजेच एका हातावर वडा घ्यायचा, अंगठामध्ये घालायचा आणि तेलामध्ये सोडायचा, म्हणजे अंगठ्याच्या सहाय्याने व्यवस्थित छिद्र पडलं जाईल. हे बघा, अशा पद्धतीने हे आपल्याला मेदूवडे बनवून घ्यायचे आहेत.
एका टाईमला या कढईमध्ये 4 मेदूवडे बसतात, तर मी ते 4 मेदूवडे तेलामध्ये सोडून देते आणि मीडियम फ्लेमवर हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवर जर आपण हे तळले तर मग ते वरूनच क्रिस्पी होतील आणि आतून कच्चे राहतील. त्यामुळे मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे, म्हणजे आतूनसुद्धा व्यवस्थित तळले जातील. तर एक 5 मिनिटांनंतर आपण हे परतवून घेणार आहोत. आणि पहिल्यांदा आपण तेलामध्ये जेव्हा मेंदूवडे सोडतो तेव्हा ते चिकटण्याची शक्यता असते आणि माझे तेच झालं. सुरुवातीचे मेंदूवडे थोडे चिकटले, पण छान झाले तरीसुद्धा, चिकटूनसुद्धा. तर मी ते परतवून घेते. तर अजून एक 4 ते 5 मिनिट आपण हे तळून घेऊया, म्हणजे कलरसुद्धा छान येईल. तर हे बघा, इथे आपले क्रिस्पी असे मेदूवडे तयार झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊया. चला मेदूवडे सोडून घेऊया. जसे पहिल्यांदा सोडले होते तशाच पद्धतीने आपल्याला हे मेदूवडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर साधारण अर्धा किलो उडदाची डाळ भिजत घातल्यानंतर अर्धा किलो डाळीचे 20 ते 22 मेदूवडे आरामात होतात. तरी ते मी सगळे मेदूवडे तयार करून घेतलेत. हे बघा, दिसायलासुद्धा छान दिसत आहेत आणि आकारसुद्धा व्यवस्थित आलेला आहे. चला आता आपण सर्व करूया. मस्तच South Indian special dish medu vada, crispy medu vada. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.